नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. मी संकल्प पाटील तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या संकल्प टूर्स या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर कालच्या प्रो व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की आपण चिल्का लेक केली आणि त्याची काय जी काय परिसरातली साईट सीन होती ती केली. ती जर व्हिडिओ नसेल पाहिली तर ती जाऊन नक्की पहा, मग या व्हिडिओवरती जम्प करा. तर आता जवळजवळ वाजले सहा वाजलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता की किती उजेड झालेला आहे या साईडला. आणि मी मस्त फ्रेश वगैरे झालो, तयार वगैरे झालो, कारण की आता मंदिरात जायचंय आणि सकाळी मंदिरात गर्दी कमी भेटेल त्यामुळे. तर ठीक आहे, आता मंदिरात जाऊ आपण. आता नाश्ता पण नाही केला कारण की मंदिरातून आल्यावरच नाश्ता करू. मग दुपारी जमलं तर बीचला जाऊ, नाहीतर मग आजचा, कारण माझा शेवटचा दिवस आहे, कारण आज माझी फ्लाईट आहे बॉम्बेसाठी वापस. तर बघू काय होतंय आणि कसं काय, मग तसं सांगतो मी तुम्हाला. तर चला आता मंदिरात जाऊ. तर मित्रांनो, आता आपण मंदिरच्या फार जवळ आलेलो आहे. ज- पण इकडे प्रॉब्लेम असा आहे की मागे खूप रिक्षा थांबते किंवा काय येते ते, आणि तिथून पाचशे ते सातशे मीटर चालायला लागतं. तर आता मी ऑलमोस्ट मंदिरच्या परिसरात आहे, समोरच मंदिर दिसतोय, तुम्हाला पण दाखवतो. समोरच मंदिर दिसतोय. आता इथे कुठेतरी मोबाईल मला लॉकरमध्ये ठेवायला लागेल आणि नंतरच मग आपल्याला आत जायला भेटेल. तर ठीक आहे, आता बघू कुठे जागा आहे मोबाईल आतमध्ये ठेवायला लॉकरमध्ये. मग तिकडून आपण आत जाऊ, मग मंदिराचं दर्शन करू, मग येऊ. तर एकदा परत एकदा व्ह्यू बघून घ्या तुम्ही, कसला भारी वाटतंय. आणि वरती तुम्हाला फ्लॅग देखील दिसत असेल की उलट्या साईडला फडकतोय, लिटरली ज्या साईडला हवा आहे त्याच्या अपोजिट साईडला फडकतोय फ्लॅग. तर मित्रांनो, आताच आपण दर्शन वग- दर्शन करून बाहेर आलो. जवळजवळ आता पावणे आठ झालेले आहेत. फार फार तर मला असं वाटतंय एक अर्धा पाऊण तास गेला असेल मला तर वाटतंय दर्शनाला. आणि पाठीत माझ्या पाहू शकता तुम्ही मंदिर आहे. तर आणि मंदिरचा परिसर देखील फार सुंदर आहे. आणि आतमध्ये अजून एक गोष्ट पाहिली, जिथे अं, श्री Jagannath भगवानची समाधी आहे. जिथे जेव्हा ती मूर्ती चेंज करतात तेव्हा जिथे त्यांना अं, आपलं ॲशेस त्यांचे काढले जातात, ती पण बघितली. तर एकदा तुम्ही हा मंदिरचा अनुभव घ्या. तर ठीक आहे, चला आता मी जातो तिकडे पुढच्या साईडला, पुढून पण दाखवेल तुम्हाला मंदिर कसं दिसतंय आणि कसं काय. तर चला आता पुढे जाऊ. तर मित्रांनो, आता आपण मंदिराच्या समोरच्या बाजूला आलेलो आहे आणि समोरून तर पूर्ण मंदिराचा व्ह्यू दिसतोय.
तर खूप चांगलं असं वाटलं, एकदम प्रसन्न शांतता वाटली एकदम आणि एकदम भारी वाटतंय. तर पाहू पाहू शकता तुम्ही की समोरच आपलं मंदिर आहे. तर कसं वाटलं तुम्हाला दर्शन करून ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर खूप चांगलं वाटलं. तर ठीक आहे, आता बघू पुढे काय काय बघायचं आहे ते आणि मग तसं मी तुम्हाला दाखवतो. तर चला. तर आता आपण आलेलो ते सिंहद्वार होतं. तर तुम्हाला दिसलं असेल की समोरच्या एंट्रन्सवरून सुद्धा तुम्हाला एक चांगला व्हिडिओ काढून दाखवला आहे, ज्याच्यात जगन्नाथ भगवानजीचं जे फ्रेम आहे ते दिसतंय मंदिरातलं आणि मंदिर दिसतंय. असं सुंदर असा तो पण एक व्हिडिओ आलेला आहे. तर आता आपण जाऊ हॉटेलला. हॉटेलला जाता जाता बघू काय भेटतंय ते. हॉटेलला नाश्ता तर रेडी असेल, आज इडली नाश्ता सांगितलेली. तर ठीक आहे, आता बघू काय होतंय ते आणि तसं कळवतो. चला तर मित्रांनो नमस्कार. आता सकाळी तुम्हाला जसं सांगितलं की मंदिरात गेलेलो आणि त्याच्यानंतर मी जरा आराम केला आणि आता आपण आलोय बीच वरती. तर तुम्ही पाहू शकता की किती नीट अँड क्लीन बीच आहे इथे आणि ही पूर्ण पाठीमागे सिटी आहे, पाहू शकता. तर एकदम नीट अँड क्लीन बीच आहे. तर बघू आता आतमध्ये जाऊन थोडं पाण्यात थोडी मजा घेऊ आणि मग नंतर लगेच जाऊ आपण हॉटेलवरती, कारण की एक दोनदा डुबकी मारू बस, बाकी काय नाही एवढं. तर चला आता जाऊ आतमध्ये आणि बघू काय आणि कसं काय वाटतंय ते. तर चला आत.
तर मित्रांनो, जसं की मी सकाळी म्हटलेलं की आजचा जो दिवस आहे तो आपला शेवटचा दिवस असेल हे जे दोन टूर होते त्यामधला, कारण की आज आपली फ्लाईट आहे संध्याकाळी सात वाजता मुंबईसाठी. तर आता जवळजवळ वाजलेत पावणे तीन आणि आता मी निघालोय ऑलमोस्ट. पुरीवरून बस पण सुटलेली आहे, मस्त ए सी बस आहे, काय वादच नाही. आणि मस्त विंडो सीट भेटली म्हणून बाहेरचा आनंद घेत चाललो. आणि पुरीमधलं जे फेमस आहे स्वीट ते देखील मी घेतलं आहे घरच्यांसाठी. जास्त क्वांटिटीमध्ये नाही घेतलं, कारण की कसं होतं की हे जे स्वीट आहे ते लवकर खराब होतं, त्यामुळे तर आजच घरी गेल्यावर वाटून टाकेल जेवढं आहे तेवढं. उद्या बघू, उद्या कोणाला राहिलं तर उद्या देऊ, तर काय प्रॉब्लेम नाही त्यामुळे. तर ठीक आहे, आता आता एअरपोर्टला जातो, बघतो कसं आहे काय नियोजन येते, कारण की वेब चेक इन तर मी केलं आहे, त्यामुळे मला तर नाही वाटत जास्त टाइम जाईल. कारण की जरी आपण पाचला तरी पोचलो पाहिजे आणि इथून दीड पावणे दोन तास लागतो ट्रॅफिक वगैरे पकडून. तर बघू जसं पोचेल तसं मी अपडेट देतो, नाही तर मग एअरपोर्टलाच आता काय असेल ते बॅग लगेच लगेज ड्रॉप करून मग एअरपोर्टलाच बोलतो तुमच्याशी. तर चला आता भेटूया आपण एअरपोर्टलाच. तर मित्रांनो, आता जवळजवळ चार वाजलेले आहेत आणि आपण एअरपोर्टला पोहोचलेलो आहोत. पाहू शकता तुम्ही मागे हा पूर्ण एअरपोर्टचा परिसर आहे आणि इथे आपले I D V D checking होईल डी वन, आणि हा पूर्ण एअरपोर्ट आहे. तर आता इथून आतमध्ये एंट्री करू, मग बघू पुढे काय होतंय आणि काय होतं. तर मित्रांनो, आता आपण लँड केलेलं आहे आणि जस्टच लँड झालं, जवळजवळ सव्वा दहा वाजले, जवळजवळ फ्लाईट आठ वाजता निघालेली आहे. लवकर रिकवर केलं त्या मानाने. तर ठीक आहे, आता बाहेर पडतो, लगेज घेतो आणि मग डायरेक्ट कॅबनेच घरी जाईल आता, कारण लेट पण खूप झालं आहे. ट्रेन घेतली तर परत अजून लेट होईल त्यामुळे. तर चला तर बाहेर पडू आणि मग लगेज घेऊन डायरेक्ट कॅबनेत जाऊ. तर नमस्कार मित्रांनो, काल आपल्याला खूप लेट झाला, जवळजवळ मला साडेबारा पावणे एक जास्त झाला यायला घरी, म्हणून मी काल व्लॉग नाही शूट केला, तर आज सकाळी आज सकाळी करतोय. तर मस्तपैकी आपली टूर झाली आणि बरेच जण निघताना सुद्धा म्हणाले की खूप चांगली असती व्यवस्था होती. तर तुम्हाला देखील जरी जगन्नाथपुरीची टूर करायची असेल तर ह्या टूरचं पॅकेज होतं जवळजवळ चौदा हजार दोनशे रुपये काहीतरी होतं विथ स्लीपर ट्रेन तिकीट, ज्याच्यात जगन्नाथपुरी दर्शन आणि जी काय आजूबाजूची लोकल साईट सीन होती, परत भुवनेश्वरची जी काय आजूबाजूची लोकल साईट सीन होती ती सगळी इन्क्लूड होती आणि जेवण वगैरे सगळं आपलं होतं, त्यामुळे कोणाला काय त्रास नाही झाला. पूर्णपणे लोकांनी मच्छी बिच्छी फार एन्जॉय केली फुल अशी. तर खूप काय चांगलं झालं, सगळं चांगलं झालं. आणि जर तुम्हाला देखील कुठेही इंडियामध्ये बोला किंवा नेपाळ बोला किंवा भूतान देखील तुम्हाला जरी करायचं असेल टूर, तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आपले असतीलच त्याच्यावरती. आणि जर तुम्हाला व्हिडिओज आवडत असतील तर नक्की व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या, खूप सारं लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर ठीक आहे, चला मी आता ही सिरीज इथेच संपवतो. दोन एपिसोडची सिरीज होती, कारण की अर्ध्यातूनच मी परत आलो परत आलो त्यामुळे. तर चला मी आता ही सिरीज इथेच संपवतो. तुम्ही जर भरभरून प्रेम दिलं तर भेटू आपण पुढच्या सिरीजमध्ये. तर तोपर्यंत बाय बाय आणि चला संकल्प टूर्स सोबत जग फिरूया. बाय.